सगळ्यांच्याच घरामध्ये चटणी हा प्रकार तर बनतोच, पण प्रत्येक जणाची चटणी बनवायची पद्धत अगदी वेगळीच असते. कोणी लसूण जास्त टाकतं, कोणी शेंगदाणे, तर कोणी अगदी तिळाची किंवा जवसची अशी खूप वेगवेगळ्या प्रकारची चटणी आपापल्या घरी सगळेजण बनवतात. तर आज जर चटणी कुठली फेमस असेल तर ती म्हणजे सोलापूरची शेंगा चटणी. तर आज अगदी छान अशा ट्रिक आणि टिपसोबत मी तुमच्यासोबत मस्त अशी सोलापूरची स्पेशल शेंगा चटणी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही जर मिक्सरच्या भांड्यामध्ये जर करणार असाल तर कशा प्रकारे शेंगदाणे घ्यायचे हे मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये पुढे तर शेअर करेलच, पण मी इथे दगडी खलबत्त्यामध्ये चटणी जी आहे तर ती कुटून घेणार आहे, त्यामुळे मी वाटीच्या प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथं जसं आपण गॅस चालू करतो तसेच शेंगदाणे लगेचच भाजायला टाकायचे, म्हणजेच जर कढई खूप जास्त तापलेली असेल तर ते वरतून जळतात आणि मग मध्ये छान असे खरपूस भाजले जात नाही आणि मग त्याची जी टेस्ट आहे तर ती थोडीशी कळवट वगैरे लागते आणि कुठे कच्चे कुठे कळवट अशा प्रकारामध्ये लागतात. तर अलटपलट करून अगदी मंद गॅसवरती छान असे हलके आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. जर मंद गॅसवरती शेंगदाणे भाजायचं म्हटलं तर जवळपास 8 ते 10 मिनटं सहज लागतात किंवा जर तुमची थोडी जाडबुडाची कढई असेल तर अजूनच जास्त वेळ लागतो. तर एकाच साईडने भाजले नको जायला म्हणून मी अलटपलट करून छान असं मधून मधून चमच्याच्या मदतीने हलवून घेते, जेणेकरून शेंगदाणे सगळ्या साईडने छान असे भाजले जातील. तर इथं 10 ते 12 मिनिटांमध्ये छान असे शेंगदाण्यांना वरतून कलर आलेला आहे आणि छान असे भाजलेसुद्धा गेलेले आहेत. तर आता गॅसची फ्लेम बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. प्लेटमध्ये काढून घ्यायचं रिझन म्हणजे आपल्याला याचे साल जे आहे तर ते जेवढे शक्य होतील तर तेवढे काढून घ्यायचं, कारण की काय होतं की जर आपण शेंगदाण्यांचे साल जर राहू दिले तर त्याचा जो कलर आहे जो चटणीचा तर तो थोडासा असा वेगळा येतो किंवा मग पूर्ण अशी लालसर कधी काळसर अशा प्रकारचे ज्या प्रकारे आपले शेंगदाणे भाजले गेलेले असतात त्या प्रकारे जे आहे तर ते दिसतात. तर इथे मला जेवढे शक्य होतील तेवढे मी शेंगदाण्यांचे साल पूर्ण काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की सोलापूरच्या शेंगाची चटणी जी असते तर तिच्यामध्ये तेलाचं प्रमाण जे आहे तर ते बऱ्यापैकी खूप जास्त असतं आणि शेंगदाणे जे आहे तर ते पूर्ण असे थोडे अख्खे कुठे एकदम बारीक असं खाताना खूप छान अशी क्रंची अशी लागते. त्याच्यामुळे सोलापूरची शेंगा चटणी बनवताना शक्यतो अशा प्रकारे दोनदा शेंगदाणे भाजले जातात. म्हणजेच ही शेंगदाणे जेव्हा आपण दुसऱ्यांदा भाजतो तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं म्हणजे जवळपास 1 ते 1.5 पळी तेल त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण सोलापूरची शेंगा चटणीला तेल जास्त असतं. कोणी तेल वाटताना म्हणजे शेंगदाणे जेव्हा आपण चटणीमध्ये वाटतो तर त्यावेळेस तेल त्यामध्ये टाकतं, तर कोणी असं तेल कढईमध्ये भाजताना टाकतं. तर शक्यतो आपण कढईमध्येच टाकूयात, म्हणजेच जे कच्चं तेल वगैरे असतो तर कोणाला खाताना त्रास वगैरे होतो तर तो अजिबात होणार नाही. त्यामुळे मी कढईमध्येच तेल जे आहे तर ते अशा प्रकारे टाकून घेतलं आणि त्यामध्ये शेंगदाणे पूर्ण भाजून घेते.
यामुळे काय होतं की एक शेंगदाण्यांना छान खरपूस असे ते भाजले जातात आणि त्यांची एक छान अशी चवसुद्धा लागते. तर आता असे आपल्याला जवळपास यांना परत हलकासा कलर येईपर्यंत म्हणजे जवळपास 4 ते 5 मिनटं हे शेंगदाणे आपल्याला परत छान असे भाजून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता वरतून शेंगदाण्यांना छान असा एक वेगळा कलर आलेला आहे आणि ते छान भाजलेसुद्धा गेलेले आहेत. आणि कच्चं तेल टाकण्याऐवजी आपण यामध्येच तेल टाकल्यामुळे ते छान असे चमकतसुद्धा आहे आणि जेव्हा आपण ती कुटू तर तेव्हासुद्धा त्याच्यामध्ये जो तेलकटपणा असतो तर तोसुद्धा आपल्याला दिसेल आणि मग आपल्याला कच्चं तेल टाकण्याची वरतून अजिबात अशी गरज पडणार नाही. तर आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि आपण दगडी खलबत्त्यामध्ये टाकून घेऊया. तर दगडी खलबत्त्यामध्ये कुटण्याचं रिझन असं की याची जी या कुठल्याही जर तुम्ही यामध्ये ठेचा कुटला किंवा चटणी कुटली तर त्याची जी विशिष्ट छान अशी चवसुद्धा लागते, कारण की पूर्वीच्या काळी कुठल्याही प्रकारचे मिक्सर वगैरे नव्हते आणि मग अशाच प्रकारच्या दगडी खलबत्त्यामध्ये किंवा उखळामध्ये छान अशा चटण्या वगैरे तयार केल्या जायच्या. तर इथे मी जवळपास एक कुडी म्हणजेच एक पूर्ण लसूणचा कांदा जो असतो तर तो टाकला आहे आणि जे लाल तिखट असतं तर ते तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकतात. तर इथे आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठसुद्धा मी यामध्ये पुढे व्हिडिओमध्ये तर टाकणार आहेच, तुम्ही बघू शकता. तर सध्या आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित असं छान हळूहळू करून कुटून घ्यायचं आहे. थोडंसं कुटण्यासाठी वेळ लागतो पण खायला एकदम छान अशी ही चटणी लागते. अशाच प्रकारच्या जर दगडी खलबत्त्यामध्ये तुम्ही जर ठेचा बनवला तर तो ठेचासुद्धा खायला अतिशय छान लागतो, कारण की मी त्याचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर व्हिडिओमध्ये नक्की चेकआउट करा. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय किती मस्त दिसते व्हिडिओमध्येच बघून. तर तुम्ही अशा प्रकारची आणि जी शेंगा चटणी असते सोलापूरची तर ते शेंगा चटणीचे अख्खे दाणे असतात, म्हणजेच मध्ये कुठे पूर्ण असे एक शेंगदाण्याचे 2 तुकडे किंवा मध्येच थोडंसं एकदम बारीक अशा प्रकारची जी चटणी आहे तर ती तयार केलेली असते. थोडंसं कुटून झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठसुद्धा टाकून घेतलं आणि आता परत हे आपल्याला छान असं व्यवस्थित एकदम थोडं अजून जास्त बारीक करून घ्यायचं आहे. दगडी खलबत्त्यामध्ये मला कुटण्यासाठी जवळपास 15 ते 20 मिनटं लागले, कारण की दगडी खलबत्ता इतका पण मोठा नाही आणि त्यामध्ये थोडंसं सांभाळून आपल्याला कुटावं लागतं, त्याच्यामुळे मला यामध्ये कुटण्यासाठी बराचसा असा वेळ लागला. पण आता इथे संपूर्ण जी चटणी आहे तर शेंगा चटणी तर ती छान अशी कुटली गेलेली आहे. खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जास्त अशी जाडसरसुद्धा नाही. ज्या प्रकारे सोलापूर स्पेशल चटणी असते अगदी तशाच प्रकारे जी आहे तर ती आपली चटणी तयार आहे. आता जर तुम्हाला खलबत्त्यामध्ये वगैरे चटणी कुटायची नसेल, मिक्सरमध्ये जर सोलापूर स्पेशल शेंगा चटणी जर बनवायची असेल तर याच्यासाठी ट्रिक म्हणजे तुम्ही ज्या प्रकारचं म्हणजे छोटं मोठं ज्या प्रकारे तुमच्याकडे मिक्सरचे जे भांडं आहे तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे असे घ्यायचे की आपलं जे एक बोट असतं 1 इंच जवळपास, तर तेवढ्या बोट खाली एवढे शेंगदाणे घ्यायचे आणि मिक्सर जे आहे तर ते पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करत शेंगा चटणी वाटून घ्यायची, म्हणजे अगदी परफेक्ट अशी शेंगा चटणी तयार होते. आणि ही चटणी तुम्ही काचेच्या बरणीमध्ये किंवा एखाद्या पॅक कंटेनरमध्ये सुद्धा जवळपास 1 ते 2 महिने सहज ठेवू शकतात. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला ही सोलापूर स्पेशल शेंगा चटणीची रेसिपी कशी वाटली हे कॉमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.